आमच्या घरी सगळ्यांचाच अत्यंत लाडका Charlie Chaplin त्याचं पेंटिंग आहे.
येस.
आणि आम्ही खास या घरासाठी म्हणून नवीन घर घेतल्यावर बनवून घेतलं होतं. आणि बरंच काय काय म्हणजे जर नीट बघितलं तर इथं ही जी फ्रेम आहे ती चार्ली चॅपलिननी त्याचा तो जो फेमस ट्रॅम्प कॅरेक्टर होता तो शेवटचा ज्या फिल्ममध्ये दिसला त्या शेवटच्या फिल्मच्या शेवटची फ्रेम आहे.
हं.
फ्रेम आहे ती.
हो.
ते दोघं चालत असताना त्याचंच मॉडर्न टाइम्स मधले ते गिअर्स बिअर्स असं सगळं आहे. तिथे टीव्ही पाशी सुद्धा एक चार्ली चॅपलिनचा पुतळा आहे. म्हणजे आमच्या घरचे सगळे खूप खूप फॅन आहेत चॅपलिनचे, मी तर आहेच आहे.
<chuckles>
माझं इनफॅक्ट पहिलं सॉर्ट ऑफ सेमी प्रोफेशनल काम एका बालनाट्यामध्ये मी चार्ली चॅपलिनचं काम केलं होतं.
अरे वाह!
हो.
म्हणजे आमचा जो अख्खा ग्रुप आहे, म्हणजे सूरज पारसनीस असेल, शिवराज वायचळ असेल, म्हणजे आम्ही जो थिएटरचा जो ग्रुप आहे तो
थिएट्रॉनकडून.
हं, हं.
सुरू ज्या नाटकामुळे झाला त्या नाटकामध्ये मी चार्ली चॅपलिनचं काम केलं होतं.
आणि त्यांनी मला पहिली फिल्म दाखवली होती ती सुद्धा मॉडर्न टाइम्सच होती,
वॉव!
चार्ली चॅपलिनची होती, माझी सगळ्यात आवडती फिल्म आहे.
चार्ली चॅपलिनचीच होती. <chuckles>